हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Sharada Marathi Vlogमध्ये. सकाळची वेळ आहे, सर्वांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. घट आहे ना रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता, धन पण आहे ना पाण्यामध्ये ठेवलं होतं. आता ते ना ओतून घेते पाणी चाळणीमध्ये ना, सगळं काही पाणी असं ओतून घ्यायचं आहे. आणि हे धन आहे ना सगळं काढून घेते चाळणीमध्ये, बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजे त्याच्यातलं ना पाणी सगळं काही निथळल्यानंतर आहे ना पेरायला पण एकदम छान असं, नाहीतर काय होईल, ओलंच असलं ना तर व्यवस्थित पेरता पण येणार नाही. सर्वांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. शारदीय नवरात्रीच्या सर्व ताई मैत्रिणींना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आजचा रंग आहे नारंगी, तर मी पण नाही तर मस्त नारंगी कलरची साडी नेसले. घटाची स्थापना करायची आहे तर तीच तयारी चालू आहे. पूजेची तयारी करते, देवांची आंघोळ वगैरे घालते, देवपूजा करून घेते आणि घटाची मांडणी करून घेते. तर चला पुन्हा एकदा नवरात्रीच्या सर्व ताई मैत्रिणींना दादांना सर्वांना खूप खूप शुभेच्छा. देवाऱ्याला आहे ना फुलांच्या माळीने आहे ना थोडासा वेगळा लुक द्यायचा प्रयत्न केला आहे. कसा नवरात्र आहे तर मग म्हटलं थोडंसं काहीतरी देवारा सजूया, मस्तपैकी छान दिसतोय. देवपूजा झाली, आता आहे ना घटाची स्थापना बाकी आहे. तर देवपूजा कशी झाली ना ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. पण घटाची स्थापना करून घेते आणि घटाची स्थापना आणि देवपूजा दोन्ही एकत्रच दाखवणार आहे. चौरंगावर आहे ना मी घट मांडणार आहे. तर इथं चौरंग ठेवलाय, खाली आहे ना फरची एकदम स्वच्छ पुसून घेतले, चौरंग ठेवलाय, त्याच्यावर आहे ना एक रुमाल आथरलाय. तर चला इथे ना सगळं काही पूजेचं साहित्य काढून ठेवलंय. माती आहे, तर जी बारीक बारीक माती आहे ना अशी पावडर ती घ्यायची, जे खडे आहे ना ते बाजूलाच ठेवणार आहे. तर इथं तुम्ही धन बघाल ना तर एकदम मस्त असं कोरडं झालंय. तर आता हेच धन आपल्याला पेरायचंय. घट पण आणलाय, सगळं काही सामान इथं आणून ठेवलंय, बाकीचं इकडे आहे. चाळणीमध्ये ना मी घट मांडणार आहे. कोणी कोणी ना टोपलीमध्ये पण मांडतं, पण माझ्याकडे टोपली नाही आहे. गेले होते मार्केटमध्ये टोपली बघायला, पण एकदम लहान होती. मग मी काय करते दरवर्षी ना ह्या चाळणीमध्येच घट मांडते. तर एक ताट घेतलं आहे, ताटामध्ये ना अशी एक रिंग ठेवायची आहे. रिंग का ठेवायची आहे का आपण जे घटात पाणी टाकतो ना तर ते व्यवस्थित ताटामध्ये आलं पाहिजे, नाहीतर असंच ठेवलं ना तर ते पाणी ना सगळं काही वरती मातीमध्ये येईल पाणी, त्याच्यामुळे ना रिंग ठेवायची आहे. तर इथं व्यवस्थित रिंग घेतली आहे, रिंग बघून घ्यायची, ती अशी हल्ली वगैरे नाही पाहिजे, तर व्यवस्थित रिंग घ्यायची आहे. चाळणीमध्ये ना पत्रवळी का टाकायची आहे का जेव्हा आपण ना घटामध्ये पाणी टाकतो ना तर ती माती खाली आली नाही पाहिजे, यासाठी पत्रवळी ठेवायची आहे. मग तुमच्याकडे टोपली असेल ना तिच्यामध्ये पण तुम्ही ना पत्रवळी ठेवा.
पत्रवळी ना व्यवस्थित करून घ्यायची आणि तिच्यात आहे ना आता माती ना अशी व्यवस्थित पसरून द्यायची आहे. मातीचा थर देऊन झालाय. आता आहे ना धन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. म्हणजे काय होतं, सगळ्या काही प्रकारचे जेवढं आपण भिजत टाकलंय ना तेवढं धन आलं पाहिजे. तर आता आहे ना असं टाकून घ्यायचं, मस्तपैकी टाकायचं. आता याच्यावरती ना पुन्हा मातीचा थर द्यायचा आहे. असे साईडला वगैरे व्यवस्थित धन पेरायचे. एक थर धनाचा, एक थर मातीचा. शेवट खाली माती टाकायची आहे, त्याच्यावरती धनाचा थर द्यायचा आहे. असं साईडला एकदम व्यवस्थित हे करायचं. काय होतं, मधी तर घट राहणार आहे पण साईडला धन व्यवस्थित आलं पाहिजे उतरून, त्याच्यामुळे ना व्यवस्थित पेरायचं आहे धन आपल्याला. इथे ना आता मी सर्व काही धन होतं ना ते सगळं काही पेरून घेतलंय. आता याच्यावर आहे ना मातीचा थर देणार आहे. हलक्या हाताने मातीचा थर द्यायचा आहे, दाब वगैरे द्यायचा नाही, तर फक्त आल्हाद हाताने अशी माती सोडायची आहे. धन पेरून झालंय. आता ना मी घट भरून घेते. घटामध्ये ना पाणी टाकायचंय, स्वच्छ ताजं पाणी घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये तांदळाचे दाणे टाकायचे, हळदी कुंकू टाकायचा आहे, एक पैसा टाकायचा आहे. त्याच्यानंतर फूल पण टाकता येतं, पण काय होतं आता आपल्याला दहा दिवस घट ठेवायचा आहे. फूल टाकलं ना तर फुलमध्ये खराब होईल, त्यामुळे ना फूल टाकायचं नाही आहे. स्वस्तिक काढून घ्यायचं साईडला हळदी कुंकाचे. घटाला आहे ना आता नागिलीचे पाच पानं लावून घ्यायचे. तुम्ही पाच लावा, सात लावा, तसं काही नाही, पाच चालतात, सात पण चालतात. व्यवस्थित पानं आहे ना लावायचे. घटावर आहे ना आपल्याला नारळ ठेवून घ्यायचे. तर नारळ ठेवताना ना व्यवस्थित नारळ बघून घ्यायचं कोणत्या बाजूला ठेवायचं आहे ते, आणि असं नारळ ठेवून घ्यायचे. घटावर आपण स्वस्तिक काढलंय ना ती बाजू समोरून करायची, पुढची बाजू करायची म्हणजे ती. तर इथे ना माझं घट पण भरून झालंय. तर चला आता आहे ना आपण घटाची स्थापना करून घेऊ. चौरंगावर रुमाल ठेवलाय, रुमालावरती एक ताट ठेवलंय, ताटात ही रिंग ठेवायची. त्याच्यामध्ये ना मी जे धन पेरलं होतं ना ती चाळण ठेवून घ्यायची, व्यवस्थित ठेवायची. जोपर्यंत आपण घट मांडती नाही ना तोपर्यंत व्यवस्थित आपण ठेवलंय का. तर इथे ना माझं काही व्यवस्थित असं मी ठेवून घेतलंय. आणि आता ना मी घटाची स्थापना करते. घटाला लाल आणि पिवळ्या कलरचा दोरा बांधलाय आणि व्यवस्थित हळदी कुंकू आहे ना लावून घ्यायचे. थोडंसं ना हळदी कुंकू तुम्ही ना ओलं करून लावलं तरी चालेल, काही हरकत नाही. दोन्ही हातांनी घट उचलून आहे ना मध्यभागी एकदम व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. एकदम व्यवस्थित बघायचं आहे, परत आपल्याला उचलायचं नाही आहे, तर एकदाच व्यवस्थित बघून आणि ठेवून घ्यायचा.
एकदा ठेवला ना का तो हलवायचा नसतो. माझ्याकडे बिंदी आहे तर ती ठेवून घेते आणि वेणी लावणार आहे वरतून देवीला. मस्त असं देवीचं रूप दिसतंय. धनावरती ना थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं. घटातलं पाणी आता खाली उतरलंच, त्याच्यामुळे ना एकदम जास्त नाही, थोडं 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 थोडं. आणि दररोज घटाला आहे ना सकाळीच पाणी घालायचं. देवांची मांडणी करायची आहे तर इथे ना मी एक प्लायचा तुकडा घेतला आहे, त्याला आहे ना देवांचाच रुमाल लावला आहे आणि इथे ना समोर देवांची मांडणी करते. सगळे काही पानं नाही तर असे आथरून घेतले. पानांचे देठ आहे ना मागच्या बाजूला करायचं आहे आणि टोक आहे ना पुढच्या बाजूला करायचे. तर आता आहे ना मी इथं देवांची मांडणी करून घेते. देवांची आंघोळ घालून घेतले. सात पानं मांडले, तुम्ही पाच पानं मांडले ना तरी चालेल. तर आता आहे ना इथं देवांची मांडणी करून घेते. आपले कुलदैवत आहे ना टाक, ते पण ठेवायचे. रेणुका माता, जे आपले कुलदैवत देवी वगैरे जी कोणती असेल ती देवी पण ठेवायची आहे. देवांची मांडणी करून घेतली. इथं आता खारीक, खोबरं, सुपारी सगळं काही ठेवून घ्यायचंय. सर्व देवांना आहे ना हळदी कुंकू लावून घ्यायचंय. देव्यांना हळदी कुंकू लावायचंय आणि देव असेल ना तर अष्टगंध किंवा गंधगोळी लावायची आहे. उरलीमध्ये मी दिवा लावणार आहे. तर तांदूळ घ्यायचे, दिवा दिव्याच्या खाली आहे ना स्वस्तिक काढायचं आहे आणि त्याच्यावर आहे ना दिवा ठेवायचा आहे. तर आता या उरलीमध्ये ना स्वस्तिक काढता येणार नाही, तर मी फक्त हळदी कुंकू टाकून तांदूळ मिक्स करून घेते. तांदूळ प्लेन करून घेतले. आता आपल्याला आहे ना अखंड ज्योत लावायची आहे. त्यामध्ये ना आता एक मी डिश ठेवले आणि त्याच्यामध्ये ना समई ठेवणार आहे. माझ्याकडे ना दिवा आहे पण आत्ता आहे ना तो मला सापडत नाही आहे, कुठे ठेवला आहे मी दोन तीन दिवसापासून शोधते, पण घरात भरपूर भांडे असल्यामुळे ना काही लक्षातच येत नाही आहे. तर असं डिश खाली का ठेवायची का जे दिव्यामधलं तेल आहे ना ते खाली सांडू नये यासाठी. तर सांडलं तरी डिशमध्येच उतरल ते तेल, त्याच्यामुळे ना मी समई लावते आणि समई पण मोठी आहे त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम वगैरे नाही आहे. अखंड दिवा बरोबर चालल. वात बनवताना आहे ना वात डबलची बनवायची, सिंगल वात बनवायची नाही तर डबल बनवायची, अशी करून घ्यायची. समई ते ना अशी वात टाकून घेतली. वात बनवताना मोठी वात बनवायची व्यवस्थित. दहा दिवस आपल्याला आहे ना अखंड वात चालवायची आहे, म्हणजे अखंड दिवा ठेवायचा असतो ना, तर व्यवस्थित वात बनवून घ्यायची, मोठी वात ठेवायची. आता त्यामध्ये ना मी तेल टाकून घेते. तर तेल आहे ना मी तिळाचं आणलं आहे.
एक काळजी घ्यायची आहे, घटाची स्थापना करताना ना व्यवस्थित करायचे. दहा दिवस आपल्याला देव उचलायचे नाही, कोणतेच देव उचलायचे नाही किंवा देवांचे ना दहा दिवस आंघोळ पण घालायची नाही. मग तुमचे गणपती बाप्पा असो, बाळकृष्ण असो, कोणतेही देव असले ना तरी पण आहे ना त्यांना हात वगैरे लावायचा नाही किंवा देव उचलायचे नाही आहे. वात पण व्यवस्थित लावायची आहे का ती आपल्याला आहे ना पुढे सरकवता आली पाहिजे. दररोज फक्त तुम्ही ना काय करू शकता का देवांना आहे ना फुलं वाहू शकतात, हळदी कुंकू लावू शकता, पण देव उचलायचे नाही. जे देव आज आपण ठेवलेले आहे ना ते तिथंच ठेवायचे. दहा दिवस आहे ना इथला देव तिथं, तिथला देव इथं असं उचलायचे नाही आहे. अखंड वात चालू केली. नागिलीच्या पानांची ना माळ केली आहे, सात पानांची केली. तुम्ही पाच पानांची केली ना तरी चालेल, सात पानांची केली तरी चालेल. तर मी सात पानांची केली आहे. घटाची स्थापना करून झाली, एकदम मस्त अशी निवांत घटाची स्थापना केली. तर चला आता आहे ना मी तुम्हाला दाखवणार आहे मी घटाची स्थापना कशी केली आहे, कसा घट वगैरे सगळं काही व्यवस्थित कसं मांडणी केली आहे ते सगळं दाखवणार आहे. तर सर्वात आधी ना मी तुम्हाला माझी आजची देवपूजा दाखवते. तर अशी केली आहे मी आजची देवपूजा, खूप छान अशी आजची देवपूजा केली आहे. तर सगळे काही देवाऱ्याला आहे ना मस्त अशा मी माळी लावल्या आहे. तर सात माळी लागल्या आहे सर्व देवाऱ्याला आहे ना सात माळी लागल्या आहे. आणि इथे ना एक काठी मी बांधली आहे, त्या काठीला पण आहे ना एक माळ गुंडाळले, कारण आहे ना आता आपल्याला घटाला नऊ दिवस आहे ना माळी लावायला लागतील ना, तर मग ती काठी खराब दिसायची. मग म्हटलं चला एक आहे ना माळ त्याला पण गुंडाळू. तर अशी झाली आहे माझी आजची देवपूजा. नक्की कमेंटमध्ये सांगा. घटाची स्थापना कशी केली ना ती पण मी तुम्हाला दाखवते. तर इथे ना मी उरली आणली होती, तुम्हाला मी परवाच्याच व्हिडिओमध्ये दाखवलं का मी उरली घेतली होती. तर ती आहे ना अशी सजवली आहे जरा, म्हणजे अखंड वात आहे ना त्या उरलीमध्ये छान अशी सजवली, रांगोळी काढली आहे. त्याच्या बाजूला आहे ना फुलं असे सोडले पाकळ्या फुलांच्या, धूप दीप दाखवला आहे, नैवेद्य दाखवलेला आहे, अखंड वात चालू आहे. इथे ना असे देवांची मांडणी केली आहे. दोन साईडला आहे ना दोन फ्लावर पॉट ठेवले आणि इथे ना घट मांडलाय. माळ पण लावली आज आहे ना नागिलीच्या पानांची माळ लावली आहे पहिली माळ. तर अशी केली आहे मी घटस्थापना.
कमेंटमध्ये नक्की सांगा कसा मांडला आहे मी घट. तर आता ना व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.